हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर हाऊसवाईफ क्रिएशन या व्लॉगमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे असे मनापासून स्वागत करते. तर चला तर आज एक परत नवीन अशी एक ट्रिक तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर बघा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. असंच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी आता कांदा आणि जे लसूणचे जे वरचे साल असतात किंवा टरफलं तर ते घेतलेले आहेत आणि इथे मसाल्यातला घेतलेला आहे तमालपत्र. तर याचा आपण काय करणार आहोत ते व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघत. खूप छान अशी ट्रिक आणि खूप छान असं सोल्युशन आहे तुमच्यासाठी. तर इथे बघा, मी घेतलेलं आहे चार लवंगा आणि एक घ्यायची आहे कापूरवडी. तर माझ्याकडं मोठी होती म्हणून मी एकच घेतलेली आहे, तर तुम्ही या ठिकाणी दोनसुद्धा यूज करू शकता. तर नॉर्मली बघा काय होतं, आता घरात खूप मच्छर होतात आणि जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर गुड नाईटचं किंवा लिक्विडचं मुलांना खूप असा श्वास घ्यायला त्रास होतो किंवा ते चांगलं पण नसतं. तर संध्याकाळच्या वेळी तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करू शकता, कारण हे प्रत्येकाच्या घरात अवेलेबल होईन असं सामान आहे. तर याने घरात जे वातावरण आहे संध्याकाळचं तर ते खूप छान असं राहतं किंवा फ्रेश होतं. आणि ही जर ट्रिक तुम्ही जर यूज केली तर आपला जो वेस्टेज कचरा आहे तर त्याचा पण आपण खूप छान प्रकारे यूज करू शकतो किंवा जास्त कचरासुद्धा तुमचा निघणार नाही आहे. आणि यामधून जो धूर निघतो त्याने घरात चिलटंसुद्धा होत नाही किंवा मच्छरसुद्धा येत नाही. आणि यामध्ये कापूर असतो तर त्याच्या वासाने रूममध्ये खूप छान असा फ्रेग्रन्स होतो किंवा मग एखाद्या प्रकारे रूम फ्रेशनर मारल्यासारखं घरातलं वातावरण हे खूप छान प्रसन्न आणि आनंदी राहतं. तर रोज संध्याकाळी तुम्ही हा सहा ते सात वाजता ही ट्रिक नक्की यूज करू शकता किंवा मग तुमच्या बेसिंगखाली किंवा मग किचनमध्ये खूप सारे चिलटं होत असतील तर तुम्ही अशा प्रकारे ही जी ट्रिक आहे तर ही ट्रिक तुम्ही यूज करू शकता की जेणेकरून तुमच्या किचनमध्ये सुद्धा तुम्हाला खूप छान असं प्रसन्न आणि फ्रेश वाटेल. तर बघा, पुढची ट्रिक आहे तर ती स्टीलच्या भांड्यांना अशा असे स्टिकर काढण्यासाठी. तर नॉर्मली बघा काय आता हळदी कुंकू चालू आहे तर प्रत्येकजण काही ना काही देत असतं. तर असे जे स्टीलचे भांडे आहेत तर त्याच्यावरचा स्टिकर कसा काढायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, आपण जर तसंच काढायला गेलं तर तो निघत नाही. तर इथे बघा, मी घेतलेलं आहे गरम पाणी. गरम म्हणजे हे कोमट पाणी आहे. तर त्यामध्ये तो स्टिकर डीप होईल किंवा बुडेल इतक्या प्रमाणात आपल्याला ते वाटीत किंवा मग पातेल्यात पाणी घ्यायचं आहे की आपलं जे किंवा ज्याच्यावरचा स्टिकर काढायचा आहे ते, कारण plastic चं भांडं आपण गॅसवरती धरू शकत नाही. तर इथं मी स्टीलचं पण दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि plastic चे जे वरचे रॅपर असतात किंवा कवर असतात डब्यांचे तर ते तुम्ही अशा प्रकारे नक्की काढू शकता. गरम पाणी करून आपल्याला त्यामध्ये तो स्टिकर डीप होईल इथपर्यंत पाच ते सात सेकंदात सात मिनिट ठेवायचा आहे की जेणेकरून तो स्टिकर लगेच निघला जाईल आणि त्याचं जे स्टिक असतं किंवा जो चिकटनेस असतो तर तो पूर्णपणे निघला जातो.
ते भांडं जे आहे किंवा ती झाकण जे होतं तर त्याला अजिबात कोणताच चिवट किंवा चिकटपणा अजिबात राहत नाही. आपण जर तसंच काढायला गेलं तर तो स्टिकरसुद्धा निघत नाही आणि चिवटपणा राहतो. तर ही ट्रिक कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ कुठपर्यंत पोचलाय ते कमेंट्स करून जरूर सांगा. तर इथे बघा अशा प्रमा अशा आपल्या घरात बिसलरीच्या बॉटल असतात. आपण बाहेर गेलो किंवा बाहेरून आलो तर कधी कधी आपल्याला ऐनवेळेस बॉटल नसते, त्यामुळे आपण घेत असतो. तर त्याचा छान असा उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा आपल्याला ती कापून घ्यायची आहे. तर कापून ही ही अर्धीच घेतलेली आहे. तर बघा जेवढी छोटी होईल तेवढी कापायची आहे. त्याचा खूप छान असा आपण उपयोग करणार आहोत. तर इथे बघा आपण डाळी आणतो किंवा साखर आणतो तर त्या डब्यामध्ये स्टोअर करून झाल्यानंतर काही कॅरीबॅगमध्ये तशाच उरतात. तर बघा अशा पद्धतीने आपण त्या बॉटलचा उपयोग करून घेणार आहोत की जेणेकरून आपल्याला ते इझिली त्यामधून बाहेर पण काढता येतील. घाई गडबडीची वेळ असतो किंवा ऐन टायमाला जर तुम्हाला लागणार असेल तर अशा पद्धतीने तुम्ही स्टोअर करू शकता आणि खूप लवकर ते त्यामधून काढूसुद्धा शकता. तर इथे बघा आता मी त्या पेपरमध्ये त्या कॅरीबॅगमध्ये ते बॉटलचं जे आपण कट केलेला भाग होता तर तो घालून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे त्याला आता वरून झाकून ठे झाकण लावणार आहे बॉटलचं. तर ते खूप टाईट होतं आणि खूप छान प्रकारे स्टोअरसुद्धा करता येतात, कमी जागेतसुद्धा बसून जातात आणि इझिली आपण असं आडू अडकूसुद्धा शकतो. अशा प्रकारे आपण त्या ठेवूसुद्धा शकतो. तर इथे बघा आता काही काही वेळेस काय होतं, आपण कॅरीबॅगनी जर बरणीत ओतायला गेलं तर ते खाली वगैरे सांडण्याचे खूप चान्सेस असतात. तर तुम्ही अशा प्रकारे ही जी बॉटल आपण कट केलेली आहे तर तिचा डाळ बरणीत ओतण्यासाठी किंवा मग असं पिशवीतून बाहेर काढण्यासाठी तिचा बॉटलचा उपयोग करू शकता की जेणेकरून आजूबाजूला अजिबात पडणार नाही किंवा काम वाढणार नाही. तर ही ट्रिक पण तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तुमच्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा की जेणेकरून ह्या व्हिडिओचा त्यांनासुद्धा फायदा होईल. तर बघा प्रत्येकाच्या गॅलरीत असे ग्रीन मॅट हे असतातच. तर नॉर्मली काय होतं बघा, वरून जर ते ग्रीन मॅट बघितले तर त्यामध्ये कचरा आहे किंवा कचरा झालेला आहे हे तर आपल्याला अजिबात कळत नाही किंवा दिसूनसुद्धा येत नाही. आणि हे एकदा ठेवल्यानंतर ते वरतून झाडून कितीही झाडले तरी त्यामध्ये जो कचरा असतो तर तो निघत नाही. तर ते कशा प्रकारे मेंटेन ठेवायचे किंवा कशा प्रकारे साफ करायचे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा घे मी घेतलेला आहे कंगवा. तर कंगवा घेऊन तुम्ही अशा पद्धतीने ते करू शकता की जेणेकरून त्यामधले जे घाण आहे किंवा जे केस आहेत, नॉर्मली यामध्ये जास्त केसच असतात, आपल्या पायाला लागून येतात किंवा मग आपण असंच बाहेर केस वगैरे विंचरली किंवा लहान ज्यांच्या घरी लहान मुलं असतात तर ते खूप सारी मस्ती करतात किंवा धिंगाणा घालतात, काही सांडवलं वगैरे जरी असेल तरी अशा पद्धतीने तुम्ही जर ते ग्रीन मॅट क्लीन केलं तर ते पटकन क्लीन होतं आणि वॉश होतं. तर ते मेंटेन ठेवायलासुद्धा खूप कष्ट घ्यावे लागत नाही किंवा खूप वेगळं काही करावं लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं जे ग्रीन मॅट आहे तर ते वॉश करू शकता खूप कमी वेळेत आणि खूप पटकन असं ते क्लीन होतं. तर इथे बघा, मी आता तुम्हाला दाखवणार आहे असं क्लीन केल्यानंतर तर त्यामध्ये असे केस जे आहेत तर ते बरेच अडकलेले होते. तर इथं तुम्ही बघू शकता. तर तसं जर बघितलं तर ते ग्रीन मॅटवरती केस दिसत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही ते नक्की क्लीन करू शकता आणि तुमचा जो ग्रीन मॅट आहे तर तुम्ही तो मेंटेन ठेवू शकता. तर चला तर भेटूयात आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.